साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. शाळा सुटल्यावरती घरी जात असलेल्या अल्पवयीन शाळकरी मुलीचा विनयभंग करून तिचं अपहरण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र सदर मुलीनं आरडाओरडा करून तिथून पळ काढला. ही घटना राहुरी तालुक्यातील जांभळी या ठिकाणी अठरा डिसेंबर रोजी संध्याकाळच्या सुमारास घडली आहे. राहुरी तालुक्यातील जांभळी या ठिकाणी अठरा डिसेंबर रोजी संध्याकाळी पाचच्या दरम्यान एक अल्पवयीन मुलगी शाळा सुटल्यानंतर आपल्या घरी जात होती. त्यावेळी वावरत जांभळी येथील रहिवासी असलेला अनिकेत संजय वाचकर या तरुणानं सदर अल्पवयीन मुलीचा विनयभंग करत अपहरण करण्याची घटना समोर आली आहे. आरोपी तरुणानं त्या अल्पवयीन मुलीच्या समोर मोटरसायकल आडवी लावली आणि त्या तरुणीचा हात धरून म्हणाला की तू मला खूप आवडतेस, माझ्या गाडीवरती बस, असं म्हणत त्या मुलीचा विनयभंग करत अपहरण करण्याचा प्रयत्न केला. त्या तरुणीनं प्रसंगावधान दाखवत मोठमोठ्यानं आरडाओरडा केला आणि आपल्या घराच्या वस्तीकडे पळ काढला. त्या ओढाताणीमध्ये मुलगी खाली पडल्यानं तिच्या हाताला मार लागलाय. ते पाहून त्या तरुणानं तिथून धूम ठोकली. त्या मुलीनं रडत रडत घर गाठलं आणि तिच्या आई वडिलांना घडलेला प्रकार सांगितलाय. दरम्यान या प्रकारानं ती अल्पवयीन मुलगी घाबरून गेली आहे. त्यामुळे तिच्या आई वडिलांनी राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि आरोपी अनिकेत संजय वाचकर या तरुणाच्या विरोधात पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. घटनेनंतर आरोपी पसार झालाय. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.